नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण छानपैकी बघा मस्त घेवडा, मटकी आणि बटाट्याची मिक्स भाजी करूया. Rani's Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला आता मस्त की टॅमॅटो, कांदा आणि बघा मस्त की त्या लसूण चेचून घेतलेला आहे. तेलामध्ये मस्त जिरा, लसूण, कांदा परतवून घ्यायचा आहे आणि टॅमॅटो टाकून घ्यायचा. हळद, मीठ, हिंग टाकून छानपैकी आपली मटकी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बटाटा आणि घेवडा मस्त सगळा उघडून असा घेवडा मोडून घ्यायचा आहे. बघा दोन भाग करायचा आणि घेवडा मोडून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामधले कीड वगैरे घाण वगैरे असेल ते निघून जाते आणि स्वच्छ असा घेवडा आपण निवडून घ्यायचा आहे. तर थोडं मीठ टाकायचं आहे, वाफेवर असं शिजून द्यायचं. थोडं पाणी वाटल्यास टाकायचं असेल टाका आपण, किंवा झाकणावर पाणी ठेवून वाफवून द्या. मी आता असंच नुसतं वाफवून घेतलेलं आहे, कारण त्याचा अंगचं पाणी सुटलेलं असतं मीठ वगैरे टाकल्यावर आणि भाजीचंही थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे मी काही वाफेवरच शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट आवडत असेल तर शेंगदाण्याचं कूट टाका. मी खोबरं टाकलेलं आहे ओलं खवलेला आणि छानपैकी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. एक दोन वाफा काढून घ्यायचा आहे. 15-20 मिनिटात होणारी भाजी झटपट झालेली आहे, अगदी अगदी 7-8 मिनिटात होते आणि छानपैकी जास्त वेळ दिला तर छान शिजून मिळून येते. अशी भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर एक नंबर लागते. टिफिनसाठी एक नंबर आहे. जेवणासाठी देऊ शकता, नाश्त्यासाठी करू शकता. ही भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट करून मला सांगा मला आणि पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.